नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, very good morning to all of you. आपल्या सर्वांचं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि बघा, आज आहे 31 डिसेंबर. बघा, 2020 या वर्षातील आजचा शेवटचा दिवस आहे विद्यार्थी मित्रांनो. हे सरतं वर्ष जे आहे 2020 सर्वांच्याच लक्षात राहणार आहे, कारण कोरोनामुळे जो काय कोरोनाचा प्रादुर्भाव झालेला होता आणि आता थोडाफार प्रमाणात तो कमी जरी आला असला तरी याच्यामुळे बऱ्याच लोकांच्या आयुष्यावरती किंवा लाईफवरती इम्पॅक्ट पडलेला आहे. आणि हे सरतं वर्ष जे आहे ते आपल्याला बऱ्याच गोष्टी, चांगल्या वाईट गोष्टी शिकवून गेलेलं आहे. तर आता येणाऱ्या नवीन वर्षासाठी आपण प्रत्येकानं काहीतरी रिझोल्युशन केलेलं असेल तर ते रिझोल्युशन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आपलं रिझोल्युशन पाहून प्रत्येकजण काही ना काहीतरी आपल्या रिझोल्युशनमध्ये घेईल किंवा मोटिवेट होईल. या अर्थाने मी सांगते की कमेंट बॉक्समध्ये तुमचं रिझोल्युशन काय आहे ते मेन्शन करा. तर बघा, आज 31 डिसेंबर आहे, तर 31 डिसेंबरशी रिलेटेड जेवढा काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन आहे तो आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपले लेक्चर अपलोड होते तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनमधील तुमच्यासाठीचा प्रश्न काय आहे ते पाहूयात. कोणत्या देशाने अलीकडेच चंद्रावर प्रथम अणुभट्टी स्थापित करण्याची योजना आखली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, हा जो क्वेश्चन आहे तो आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केलेला आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न बघा, भारत आणि कोणत्या देशाच्या नौदलाच्या दरम्यान दक्षिण चीन समुद्रात नुकताच पॅसेज युद्धाभ्यासाचे आयोजन केले गेले आहे किंवा केले गेले होते असा तुम्हाला प्रश्न विचारला. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2 व्हिएतनाम. बघा, व्हिएतनाम आणि भारत या दोन देशांच्या मध्ये नौदलाचा युद्धाभ्यास होत आहे, ज्याचं नाव आहे पॅसेज युद्धाभ्यास किंवा पॅसेज एक्सरसाइज. आणि कोणत्या ठिकाणी होत आहे बघा, दक्षिण चीन समुद्रात. तर ह्या तीन गोष्टी नमूद करून घेण्यासारख्या आहेत इथे. पहिले तर कोणत्या दोन देशांच्या मध्ये होतोय, भारत आणि व्हिएतनाम. त्याच्यानंतर नौदलाचा युद्धाभ्यास आहे. त्याच्यानंतर बघा ठिकाण कोणतं आहे, दक्षिण चीन समुद्र, आणि युद्धाभ्यासाचं नाव महत्त्वाचं आहे पॅसेज युद्धाभ्यास. बघा, दक्षिण चीन समुद्रात हा जो युद्धाभ्यास होतोय त्या युद्धाभ्यासाचा उद्देश काय आहे बघा, सागरी संबंधांना चालना देण्यासाठी हा युद्धाभ्यास जो आहे तो भारत आणि व्हिएतनामच्या नौदलादरम्यान होत आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, व्हिएतनामशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर व्हिएतनामची राजधानी आहे हानोई आणि करन्सी किंवा चलन आहे तिथलं व्हिएतनामी डोंग. त्याच्यानंतर बघा, इथे युद्धाभ्यासाशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे, तर अदर ऑप्शन डिस्कस करायचं झाले तर अमेरिका. बघा, अमेरिकेबरोबर आपले 3 युद्धाभ्यास होत आहेत. पहिला आहे कोप इंडिया, त्याच्यानंतर दुसरा आहे वज्रप्रहार, तिसरा आहे युद्धाभ्यास. बघा, वज्रप्रहार आणि युद्धाभ्यास हे मिलिटरी एक्सरसाइज आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर कोप इंडिया जो आहे तो एअरफोर्स म्हणजेच वायुदलाचा युद्धाभ्यास आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर फ्रान्स. बघा, फ्रान्ससोबत आपला 3 युद्धाभ्यास होत आहेत. पहिले आहे शक्ती, त्याच्यानंतर वरुण आणि त्याच्यानंतर गरुड. बघा, शक्ती जो आहे तो मिलिटरी एक्सरसाइज आहे, त्याच्यानंतर वरुण नेव्ही म्हणजे नौदलाचा युद्धाभ्यास आहे, तर गरुड जो आहे तो एअरफोर्स म्हणजेच वायुदलाचा युद्धाभ्यास आहे. तर राहिलेला ऑप्शन आहे रशिया. बघा, रशियाबरोबर इंद्र आणि एव्हिया इंद्र हे दोन युद्धाभ्यास होतात. इंद्र जो आहे तो नेव्हीची एक्सरसाइज आहे, नौदलाचा युद्धाभ्यास आहे, तर एव्हिया इंद्र हा वायुदलाचा युद्धाभ्यास आहे विद्यार्थी मित्रांनो. तर एवढे पॉईंट इम्पॉर्टंट आहेत या क्वेश्चनशी रिलेटेड, जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा, भारतात सर्वप्रथम स्वयंचलित ड्रायव्हरलेस ट्रेन सेवेचे उद्घाटन कोठे केले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, नवी दिल्ली. बघा, नवी दिल्लीमध्ये भारतातील सर्वप्रथम ड्रायव्हरलेस ट्रेनच्या सेवेचं उद्घाटन जे आहे ते पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि ही जी ड्रायव्हरलेस ट्रेन आहे विद्यार्थी मित्रांनो, ती मेट्रोच्या मंजंटा लाईनवरती सुरू करण्यात आलेली आहे, जी की नोएडामधील जनकपुरी पश्चिम आणि बॉटनिकल गार्डनला जोडणारी आहे. तर बघा, दिल्लीमध्ये याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि हे जे मॅपमध्ये तुम्हाला दिसते ते आहे दिल्ली, ज्याच्या तिन्ही बाजूला हरियाणा या राज्याची सीमा लागलेली आहे, तर उत्तर प्रदेश या राज्याची सीमा एका साईडला लागलेली आहे. त्याच्यानंतर बघा, 1911ला राजधानी जी आहे ती कलकत्त्यावरून दिल्लीला हलवण्यात आलेली होती आणि ही कोणी हलवली होती? लॉर्ड हॉर्डिंग्ज यांनी. तर केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा जो आहे तो 1956ला मिळाला दिल्लीला आणि नॅशनल कॅपिटल टेरिटोरी ऑफ इंडियाचा दर्जा 1992ला मिळालेला आहे. राजधानी बघा दिल्ली ही आहे, तर लेफ्टनंट गव्हर्नर आहेत श्री अनिल बैजल, मुख्यमंत्री आहेत श्री अरविंद केजरीवाल जे आम आदमी पार्टीचे मेंबर आहेत. विधानसभेमध्ये 70 मेंबर्स आहेत. बघा, विधानसभा असलेला दुसरा केंद्रशासित प्रदेश कोणता विचारला दिल्ली सोडून, तर तो आहे पॉंडिचेरी किंवा पुदुचेरी, जिथे 33 मेंबर्स आहेत. लोकसभेमध्ये 7 तर राज्यसभेमध्ये 3 मेंबर्स आहेत. HDI नुसार बघा, 2018च्या HDI नुसार 5वा क्रमांक लागतोय, महाराष्ट्राचा 15वा, तर केरळ पहिला आहे आणि बिहार 36वा म्हणजे लास्टच्या नंबरवरती आहे.
करंट अपडेट बघायचं झाल्या दिल्लीबद्दल तर बघा, भारतातील पहिली प्लाझ्मा बँक जी आहे ती दिल्लीमध्ये ओपन करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर भारतातील पहिला EV म्हणजेच इलेक्ट्रिकल व्हेकल चार्जिंग प्लाझा देखील दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. आणि ऑपरेशन शील्ड हे कोरोनाशी लढण्यासाठी चालू करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, वृक्षारोपण नीती लागू करणारं देशातील पहिलं राज्य हे दिल्ली आहे. तर भारतातील पहिलं वॉर मेमोरियल देखील दिल्लीमध्ये ओपन करण्यात आलेलं आहे. बघा, अलीकडेच जनरसोई कॅन्टीनची सुविधा जी आहे किंवा ही योजना जी आहे ती गौतम गंभीर यांनी चालू केलेली आहे, त्यांच्या संसदीय क्षेत्रामध्ये चालू केलेली आहे, ज्याच्यामध्ये जवळपास 100 लोकांच्या बसण्याची सुविधा आहे आणि 1 रुपयामध्ये गरजू लोकांना ह्याच्यामध्ये भोजन प्रोव्हाइड केलं जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, दिवंगत अरुण जेटली यांच्या पुतळ्याचे अनावरण नुकतेच कोठे करण्यात आले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, दिल्ली. बघा, अरुण जेटली हे पूर्व वित्तमंत्री होते, ज्यांच्या 68व्या जयंतीनिमित्त अरुण जेटली स्टेडियम, ज्याचं पूर्वी नाव काय होतं, फिरोजशाह कोटला स्टेडियम. बघा, या फिरोजशाह कोटला स्टेडियमचं नाव बदलून अरुण जेटली स्टेडियम असं ठेवण्यात आलेलं होतं. तर याच स्टेडियमवरती त्यांच्या या पुतळ्याचं अनावरण जे आहे ते करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता अरुण जेटली यांच्या नावावरून आणखीन एक नाव ठेवण्यात आलेलं आहे. हरियाणामधील फरीदाबाद या ठिकाणी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ फायनान्स मॅनेजमेंटचं नाव अरुण जेटली यांच्या नावावरून ठेवण्यात आलेलं आहे, Arun Jaitley National Institute of Finance Management असं. त्याच्यानंतर बघा, अंधेरे से उजाले की ओर हे त्यांचं पुस्तक देखील प्रसिद्ध आहे किंवा याच्यावरती देखील तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात. अरुण जेटलींबद्दल आणखीन बघायचं झालं तर त्यांचे पुत्र जे आहेत रोहन जेटली यांना अलीकडेच DDCA म्हणजेच दिल्ली अँड डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष बनवण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता इथे पुतळ्याच्या अनावरणाशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे, तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, हिमाचल प्रदेश, हिमाचल प्रदेशमध्ये जयराम ठाकूर यांनी हिमाचल प्रदेशची जी राजधानी आहे शिमला, या शिमलामध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या 98व्या जयंतीनिमित्त त्यांच्या 18 फूट उंच पुतळ्याचे अनावरण केलेले आहे. त्याच्यानंतर बघा गुजरात, गुजरातच्या केवडिया कॉलनीमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे, ज्यालाच आपण स्टॅच्यू ऑफ युनिटी असं म्हणतो. तर या स्टॅच्यू ऑफ युनिटी जो आहे तो 182 मीटर इतका उंच आहे आणि हा सर्वात उंच पुतळा आहे विद्यार्थी मित्रांनो, हा गुजरातमध्ये आहे.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आपले जे विद्यार्थी मित्र पोलीस भरतीसाठी ट्राय करत आहेत यांच्यासाठी 4 टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या कंडक्ट केलेल्या आहेत, ज्याच्यातील 3 टेस्ट सिरीज आपण याच्यापूर्वी घेतलेल्या होत्या आणि चौथी टेस्ट सिरीज जी आहे किंवा चौथी सराव चाचणी जी आहे ती कालच्या लेक्चरमध्ये आपण काल अपलोड केलेली आहे. जर कोणी ती मिस केली असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक प्रोव्हाइड केलेल्या आहेत, तेथे जाऊन तुम्ही ते चेक करू शकताय. अदरवाईज चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन देखील तुम्ही ते बघू शकताय. तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण अशा ह्या टेस्ट सिरीज आहेत, तर त्या मिस करू नका. आणि त्याचबरोबर MPSC म्हणजेच आयोगानं जे आहे ते एक घोषणा केलेली आहे, उमेदवारांच्या ज्या काही संधी आहेत, परीक्षेच्या संधी आहेत त्या लिमिटेड केलेल्या आहेत. तर त्याच्यावरती देखील एक आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्या नोटिफिकेशनवरती देखील एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचे देखील लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, तर ते देखील तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे ते पाहूयात. बघा, अलीकडे कोणत्या राज्याने डिजिटल इंडिया पुरस्कार जिंकला आहे असं तुम्हाला क्वेश्चन विचारला. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, बिहार. बघा, बिहारने डिजिटल इंडिया पुरस्कार 2020 जो आहे तो जिंकलेला आहे आणि तो का जिंकलेला आहे त्याचं कारण बघा, कोविड-19च्या काळात किंवा कोविड-19च्या दरम्यान बिहारनं काय केलेलं आहे, ई गव्हर्नन्सद्वारे किंवा ई गव्हर्नन्सच्या मदतीने जे कोणी लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये वित्तीय मदत प्रोव्हाइड केल्याने किंवा वित्तीय मदत दिल्याने त्यांना डिजिटल इंडिया पुरस्कार 2020ने सन्मानित करण्यात आलेला आहे बिहारला. तर बिहारला सन्मानित करण्यात आलेला आहे. तर बिहारशी रिलेटेड जर करंट अपडेट बघायचं झाल्या तर बिहारचे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार. बघा, हे 7व्यांदा मुख्यमंत्री बनलेले आहेत बिहारचे. त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री 2 आहेत बिहारचे, पहिले आहेत तारकिशोर प्रसाद तर दुसरे आहेत रेणू देवी. बघा, रेणू देवी यांचं नाव इम्पॉर्टंट का आहे, कारण त्या बिहारच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, नालंदा जिल्ह्यामध्ये पूर्वोत्तर भारतातील पहिलं ग्लास ब्रिज बनवण्यात आलेलं आहे, हे बिहारमध्येच आहे. त्याच्यानंतर एकमेव नॅशनल पार्क आहे ज्याचं नाव आहे वाल्मिकी नॅशनल पार्क, जो पश्चिम चंपारण्य जिल्ह्यामध्ये आहे बिहारच्या. आता इथे बघा, पुरस्काराशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे, तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, केरळला पॅटा ग्रँड अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेला आहे. बघा, हा एक टुरिझम अवॉर्ड आहे. पॅटाचा जर फुल फॉर्म बघायचा झाला तर तो आहे पॅसिफिक एशिया ट्रॅव्हल असोसिएशन असा. त्याच्यानंतर बघा, उडीसा दिलेला आहे. उडीसाची राजधानी जी आहे भुवनेश्वर. बघा, भुवनेश्वर हे पहिलं शहर बनलेलं आहे ISO certificate प्राप्त करणारं. त्याच्यानंतर तमिळनाडू दिलेलं आहे आपल्याला इकडे. तर जलव्यवस्थापनासाठी सर्वश्रेष्ठ राज्य म्हणून तमिळनाडूला पुरस्कार मिळालेला आहे विद्यार्थी मित्रांनो.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2020चा ICC पुरुष क्रिकेटरसाठीचा सर गारफिल्ड सोबर्स पुरस्कार कोणाला मिळाला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, विराट कोहली. बघा विराट कोहलींना 2020चा ICC पुरुष क्रिकेटरसाठीचा सर गारफिल्ड सोबर्स पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये देखील पाहिलेलं होतं की डिकेडसाठी म्हणजे दशकासाठी ICC taste टीमच्या कॅप्टन म्हणून देखील यांची निवड करण्यात आलेली आहे. आता इथे तुम्हाला MS Dhoni दिलेले आहेत, महेंद्रसिंग धोनी दिलेले आहेत ऑप्शनमध्ये. तर बघा यांना देखील ICC spirit of cricket of decade अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेला आहे. आता बघा ICCशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर ICCची स्थापना बघा 1909ला झालेली आहे. हेडक्वार्टर दुबई UAEमध्ये आहे. तर अध्यक्ष आहेत सध्याचे ग्रेग बार्कले. बघा यांची नुकतीच निवड झालेली आहे अध्यक्ष म्हणून ICCचे आणि हे न्यूझीलंडला बिलॉंग करतात विद्यार्थी मित्रांनो. तर CEO महत्त्वाचे आहेत ICCचे, ते आहेत मनु सहानी. त्याच्यानंतर बघा इथे ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला, KL Rahul दिलेला आहे. बघा KL Rahul यांना 2020च्या IPLमध्ये ऑरेंज कॅप भेटलेली आहे, कारण हे सर्वाधिक रन्स काढणारे खेळाडू ठरलेले आहेत 2020च्या IPLमध्ये. आणि ओव्हरऑल IPLचा विचार केला तर सर्वाधिक रन काढणारे खेळाडू ठरलेले आहेत विराट कोहली. त्याच्यानंतर बघा कागिसो रबाडा दिलेले आहेत, हे साऊथ आफ्रिकेला बिलॉंग करतात विद्यार्थी मित्रांनो आणि हे सर्वाधिक विकेट घेणारे 2020च्या IPLमधले खेळाडू ठरलेले आहेत. आणि जर ओव्हरऑल तुम्ही IPLचा विचार केला तर सर्वाधिक विकेट घेणारे खेळाडू आहेत लसित मलिंगा, जे श्रीलंकेला बिलॉंग करतात विद्यार्थी मित्रांनो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण डेली करंट इश्यू डिस्कस करतोय, त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड GSचा पोर्शन देखील पाहतोय किंवा मला जेवढा काही नवीन इन्फॉर्मेशन मिळते ती मी तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करते, तुम्हाला जास्तीत जास्त माहिती सांगण्याचा प्रयत्न करते. तर हे जे माझे काही एफर्ट्स आहेत तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचे किंवा तुम्हाला नवीन नवीन गोष्टी सांगण्याचे, हे जर तुम्हाला युजफुल वाटत असतील किंवा तुम्हाला तुमच्या स्टडीमध्ये हेल्प होत असेल याच्या सगळ्याचा, तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा किंवा जे कोणी अभ्यासू व्यक्ती आहेत ज्यांना या व्हिडिओचा उपयोग होईल असं तुम्हाला वाटतंय त्यांना हा शेअर करा आणि मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करा. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे ते पाहूयात. अलीकडेच कोणत्या देशाने घन इंधनावर म्हणजेच सॉलिड फ्युएलवरती आधारित रॉकेट इंजिनची यशस्वी चाचणी केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, स्कायरूट एरोस्पेस. बघा स्कायरूट एरोस्पेसनं काय केलेलं आहे, घन इंधनावर म्हणजेच सॉलिड फ्युएलवर आधारित रॉकेट इंजिनची यशस्वी चाचणी जी आहे ती केलेली आहे आणि ही भारताची पहिली प्रायव्हेट कंपनी बनलेली आहे जिनं हे घन इंधनावरती डिझाईन, डेव्हलपमेंट आणि परीक्षण केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा याचं नाव काय ठेवलेलं आहे, या रॉकेट इंजिनचं कलाम 5 असं नाव ठेवलेलं आहे.
स्कायरूट एरोस्पेसनं. आता स्कायरूट एरोस्पेसनं याची यशस्वी चाचणी केलेली आहे. तर याची स्थापना बघा 12 जूनला झालेली आहे 2018 साली. तर हेडक्वार्टर आहे हैदराबादमध्ये आणि संस्थापक आणि CEO बघायचे झाले तर ते आहेत पवन कुमार. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. 2028पर्यंत अमेरिकेला मागे टाकत जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था कोणती ठरेल असं तुम्हाला विचारलं होतं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर होतं 2, चीन. बघा चीन हे 2028पर्यंत अमेरिकेला मागे टाकत जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल असं अनुमान लावण्यात आलेलं आहे. तर आजचं आपलं लेक्चर इथंच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.